आपल्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे नेहमी चर्चांच्या केंद्रस्थानी असलेले कृषी मंत्री माणिकराव कोकाटे पुन्हा एकदा वादात सापडले ते त्यांच्या एका कृतीमुळे. चक्क विधिमंडळामध्ये रमी खेळताना कृषी मंत्री कोकाटेंचा व्हिडिओ व्हायरल झाला. एकीकडे शेतकऱ्यांचे गंभीर प्रश्न समोर असताना कृषी मंत्र्यांचाच विधिमंडळातला पत्ते खेळतानाचा व्हिडिओ समोर आल्याने सर्व स्तरातून संतापाची लाट उसळली. मी खालच्या सभागृहातील कामकाज बघण्यासाठी हातात फोन घेतला होता, पण कुणीतरी माझ्या फोनमध्ये तो गेम डाउनलोड केला होता. जंगली रमी या गेमची जाहिरात स्किप करतानाचा तो व्हिडिओ कुणीतरी शूट केला, असं स्पष्टीकरण कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी या व्हायरल झालेल्या व्हिडिओवर दिलं. कृषी मंत्र्यांनी हे स्पष्टीकरण जरी दिलं असलं तरी कोकाटेंच्या नवीन समोर आलेल्या व्हिडिओमध्ये नेमकं काय, ज्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे त्या दिवशी विधान परिषदेमध्ये नेमकं काय घडलं होतं, सत्ताधारी बाकांवर कोकाटे नेमके कुणाच्या शेजारी बसले होते, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा हा व्हिडिओ नेमका कुणी शूट केला असावा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर माणिकराव कोकाटे यांनी मी रमी खेळतच नव्हतो असं स्पष्ट सांगितलं. अजूनही ते त्यांच्या विधानावर ठाम आहेत. मी दोषी असेल तर स्वतः राजीनामा देईल असंही त्यांनी म्हटलेलं आहे. कोकाटे खरंच रमी खेळत होते की जाहिरात स्किप करत होते, समोर आलेल्या नवीन व्हिडिओमध्ये नेमकं काय आहे हे तुम्हीच पहा.
सहासष्ट ज्या दुधाळ गायी आहेत त्यांचा लाभ हा नव्वद टक्के दिलेला आहे. म्हणजे सत्तर हजार रुपयाचा एका गायीच्या मागे असलेले नव्वद टक्के अगेन म्हणजे कुठे विमाच्या माध्यमातून. त्यामुळे सहासष्ट गायी दुधाळ गायीच्या लाभार्थ्यांना आपण लाभ दिला आणि सत्तावीस गायी चे प्रकरण मंजूर आहे आणि शंभर टक्के आदिवासी समाज आणि लाभार्थ्याप्रती प्रचंड सहानुभूती दर्शवून कोणत्याही आदिवासी समाजावर अन्याय होणार नाही, चुकीच्या गायी खरेदी केल्या नाही आणि लाभार्थ्यांना प्राधान्य लाभार्थ्यांच्या माध्यमातून निवडले असल्यामुळे आज रोजी दुधाचं संकलन सुद्धा वाढलेलं आहे आणि जो संकल्प आदिवासी विभागात.
हे व्हिडिओ शेअर केलेत रोहित पवारांनी. चोवीस आणि एकोणीस सेकंदाचे हे दोन व्हिडिओ तुम्ही पाहिले. यामध्ये मोबाईल खाली ठेवून कोकाटेंच्या बोटांच्या हालचाली पहा आणि खरंच माणिकराव कोकाटे जाहिरात स्किप करत होते का हे तुम्हीच सांगा. रोहित पवारांनी हे व्हिडिओ शेअर करत नेमकं काय म्हटलंय तेही पाहूयात.
रोहित पवार म्हणतात, सभागृहाचं कामकाज संपलं होतं हे कृषी मंत्री महोदयांचं विधान धडधडीत खोटं आहे. उलट विकासाच्या मूळ प्रवाहापासून दूर असलेल्या आदिवासी बांधवांना दुधाळ जनावरं देण्याच्या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर सभागृहात चर्चा सुरू होती, पण ओसाड गावच्या पाटलांना या चर्चेत रस नसावा. आणि मला सांगा, पत्त्याची कोणती जाहिरात स्किप करण्यासाठी बेचाळीस सेकंद लागतात हो? विधिमंडळाची अप्रतिष्ठा होऊ नये म्हणून आवाज असलेले हे व्हिडिओ शेअर करणं मी टाळत होतो, पण मंत्री महोदयांनी कोर्टात जाण्याची भाषा केल्याने नाईलाजाने मला सत्य जनतेच्या कोर्टात आणावं लागतंय. आता चौकशी करायचीच तर कृषी मंत्री पत्ते खेळत होते की नाही याचीही चौकशी करावी आणि चौकशी निष्पक्ष पद्धतीने होण्यासाठी नैतिकता दाखवून कोकाटे साहेबांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. रोहित पवारांनी जे ट्विट केलंय त्याच्यावर आणि माणिकराव कोकाटेंच्या व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगाच. पण आता प्रश्न उपस्थित होतोय तो म्हणजे हा व्हिडिओ नेमका कुणी शूट केला असावा, कोकाटेंचा गेम करण्याचा प्रयत्न कोणी केला असावा? आता ज्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे त्या दिवशी कोकाटेंनी घातलेलं हे ब्लेझर आधी नीट पहा. दहा जुलैला माणिकराव कोकाटे हे ब्लेझर घालून विधान भवनामध्ये आलेले होते. आम्ही जी माहिती घेतलेली आहे त्यानुसार माणिकराव कोकाटे एकदा घातलेलं ब्लेझर पुन्हा रिपीट करत नाहीत, त्यामुळे दहा जुलैचाच हा व्हिडिओ असल्याची खात्रीशीर माहिती आहे. दहा जुलैला माणिकराव कोकाटे दोन्ही सभागृहांमध्ये दिसले, म्हणजेच विधानसभेतही दिसले आणि विधान परिषदेमध्येही दिसले. आता विधान परिषदेतला हा व्हिडिओ आहे. आता या व्हिडिओबद्दल बोलूयात. विधिमंडळाच्या कॅमेऱ्यात सभागृहाच्या कामकाजाचं थेट प्रक्षेपण केलं जातं, पण त्या कॅमेऱ्यामध्ये एवढी स्पष्ट एखादी कृती टिपणं कठीण मानलं जात आहे. याचा अर्थ कोकाटेंच्या आजूबाजूला बसलेल्या आमदारांपैकीच कुणीतरी हा व्हिडिओ शूट केला असावा. कोकाटेंच्या आजूबाजूला सत्ताधारी पक्षाचे आमदार यावेळी बसलेले दिसतायत. विधान परिषदेच्या कॅमेऱ्यामध्ये कोकाटे नेमके केव्हा केव्हा दिसले तेही एकदा पहा. बारा वाजून पन्नास मिनिटांच्या दरम्यान यावेळी शिवेंद्रराजे बोलत असताना माणिकराव कोकाटे सत्ताधारी बाकांवर बसलेले दिसतायत. यावेळी माणिकराव कोकाटे यांच्या मागे अतुल सावे बसलेले दिसतायत. दोन वाजून चव्वेचाळीस मिनिटांच्या दरम्यानही कोकाटे बावनकुळे बोलत असताना यावेळी सभागृहात बसलेले दिसतायत. आता व्हायरल झालेल्या व्हिडिओचा अँगल जर आपण पाहिला तर कोकाटेंच्या मागच्या बाजूने म्हणजेच त्यांच्या उजव्या बाजूने हा व्हिडिओ शूट झाल्याची शक्यता दाट आहे. अर्थात या सगळ्या फक्त शक्यताच आहेत, पण सभागृहातल्या आमदारानेच हा व्हिडिओ शूट केलाय हे मात्र नक्की आहे. त्यामुळे हा खरा घरका भेदी नेमका कोण आहे हाही एक मोठा प्रश्न आहे. काही दिवसांपूर्वीच शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांचा सुद्धा बेडरूम मधला एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता, तेव्हा सुद्धा जवळच्याच कुणीतरी हा व्हिडिओ शूट करून व्हायरल केल्याची शंका उपस्थित झालेली होती.
एकूणच कोकाटेंचा हा व्हिडिओ जरी सभागृहातल्याच आमदाराने शूट केला असला तरी वादाच्या भोवऱ्यामध्ये हा व्हिडिओ अडकलेला आहे. कोकाटेंची वादात अडकण्याची ही काही पहिली वेळ नाहीये. याआधीही अनेकदा त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलेली आहेत. आता संतापाची लाट उसळली कारण ज्या विधिमंडळामध्ये लोकांच्या प्रश्नाचं खरं तर निराकरण आमदाराने करायला हवं, तिथेच मंत्रिपदावर असलेली एक व्यक्ती अशा प्रकारे जंगली रमी खेळते. यावर सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला काय वाटतं? आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न जो की आपण उपस्थित केला, हा व्हिडिओ नेमका सभागृहातल्या कोणत्या आमदाराने शूट केला असं तुम्हाला वाटतं, हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही सांगा. लोकमतला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.